नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एक खूप रहस्यमयी, खूप अलौकिक, शक्तिशाली गुप्त साधना सांगणार आहोत. ह्या साधनेचा जर आपण उपयोग केला, ही साधना केली तर निश्चित एक दिव्य शक्ती आपल्याला साक्षात दर्शन देईल आणि त्यावेळी आपण आपली सर्व मनोकामना एका क्षणामध्ये निश्चितच पूर्ण कराल. तर मित्रांनो, चला जाणून घ्या ही साधना आपल्याला कशा प्रकारे करायची आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. कारण मित्रांनो, आम्ही अशा प्रकारचे दुर्लभ प्रयोग आपल्यासाठी दररोज घेऊन येतो. तर मित्रांनो, आपल्यापुढे हा जो श्लोक आहे हा पहिल्यांदा वाचा. श्लोक अशा प्रकारे आहे. ग्रहीत्वा रविवारे आर्द्रा नक्षत्रे जापिम इदं मंत्रम अष्टोत्तर शतम नित्यम तु बिल्वमूलं च पूज्यते. पिष्ट्वा रक्तचंदने श्वेत गुंजांच आहुती बीस समम सद्यः प्रत्यक्षतः वामशक्ती क्षणमात्रे भीतरी. मंत्र खाली आहे. ओम ह्रीं क्रोम क्लीम नीला जंभे जंभे मोहे वशत. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, ज्या रविवारी आर्द्रा नक्षत्र येईल त्या दिवशी कोणत्याही रंगाचे एक आसन, लाल चंदनाचे पावडर आणि पांढऱ्या गुंजेचे पावडर एका जागी मिक्स करा आणि हे पावडर आणि आसन घेऊन आपण रात्रीला बेलाच्या झाडाखाली जा आणि बेलाच्या झाडाखाली गेल्यानंतर हा जो खाली मंत्र दिलेला आहे ह्या मंत्राचा नित्यप्रती दररोज आपल्याला 1008 जाप करायचा आहे. आणि जाप केल्याच्या नंतर आपण तिथे गौरी पेटवून त्या गौरीवर आपण जे लाल चंदनाचे आणि पांढऱ्या गुंजेचे पावडर आणलेले आहे ते गौरी पेटून त्या गौरीवर ह्याच मंत्राने त्याच्या आपल्याला दररोज 21 आहुत्या द्यायच्या आहेत. म्हणजे थोडे चिमूटभर पावडर घ्या आणि त्या पावडरवर एकदा हा मंत्र म्हणून एक वेळ आहुती द्या. अशा प्रकारे आपल्याला 21 वेळा थोडे थोडे चिमूटभर पावडर घेऊन त्यावर हा मंत्र म्हणून 21 वेळा आहुत्या द्यायच्या आहेत. तर मित्रांनो, इथं सांगितलेलं आहे आहुती 20 समम सद्य. आपल्याला 20 दिवसाची ही साधना करायची आहे आणि 20 दिवसामध्ये आपल्याला साधनेदरम्यान कोणत्याही प्रकारची शक्ती दर्शन देण्याची आपल्याला कोशिश करेल. आपल्यापुढे दिव्य प्रकाश येईल किंवा कोणती तरी शक्ती आपल्याला भीती दाखवण्याची कोशिश करेल. पण ह्या साधनेमध्ये आपण घाबरायचे नाही. हा मंत्र सतत चालू ठेवायचा, म्हणजे कोणतीही दुष्टशक्ती आपल्याला परेशान करणार नाही. किंवा आमच्या चॅनलवर जो शरीररक्षा शाबर मंत्र दिलेला आहे तो मंत्र म्हणून आपण वर्तुळ तयार करा आणि त्यामध्ये त्या वर्तुळामध्ये बसून आपण ही साधना करा, म्हणजे कोणतीही दुष्टशक्ती आपल्याला स्पर्श करणार नाही, आपली साधना निर्विघ्न पूर्ण होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला 20 दिवस साधना करायची आहे आणि साधनेच्या 20व्या दिवशीसुद्धा आपण अशा प्रकारे आपण मंत्र म्हणून थोडीशी तांदूळ आणि दुधापासून बनवलेली खीर नैवेद्याला घेऊन जा आणि एका पळसाच्या पानावर ती खीर ठेवा आणि त्यानंतर हा मंत्र सतत जाप करा 1008 वेळा आणि त्यानंतर गौरीवर आहुती द्या 21 वेळा. चंदन पावडर आणि गुंजाचं पावडर जो आपण आणलेला आहे त्या पावडरची गौरीच्या विस्तवावर आपण आहुती द्या 21 वेळा. तर मित्रांनो, आपल्यापुढे एक दिव्यशक्ती प्रकट होईल आणि ती दिव्यशक्ती आपल्याला विचारेल की हे बालक, तू कशासाठी साधना करतोस, तुला काय हवं आहे. तर त्यावेळी आपल्या मनात जी कामना आहे, इच्छा आहे ती त्या शक्तीला सांगा. म्हणजे एका क्षणात ती दिव्य शक्ती आपली सर्व प्रकारची मनोकामना, सर्व प्रकारची इच्छा पूर्ण करेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही दिव्य साधना करा आणि निश्चितच आपली मनोकामना एका क्षणामध्ये पूर्ण करा. साधनेदरम्यान घाबरायचे नाही. साधनेदरम्यान हा मंत्र जप चालू ठेवा, म्हणजे कोणतीही दुष्टशक्ती आपल्याला स्पर्शसुद्धा करणार नाही. तर मित्रांनो, ही साधना करा आणि निश्चित याचा लाभ घ्या. आपल्या सर्व इच्छा, सर्व मनोरथ एका क्षणामध्ये जरूर पूर्ण करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर करा. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप.